नमस्कार, मी Amol More. Biz Dankaमध्ये आपलं स्वागत आहे. आज भारतीय शेअर बाजारात जोरदार तेजी पाहायला मिळाली. सकाळच्या सत्रापासूनच बाजार सकारात्मक मूडमध्ये उघडला आणि दिवसभर ही तेजी कायम राहिली. मुंबई शेअर बाजाराचा प्रमुख निर्देशांक BSE Sensex 500हून अधिक अंकांनी वाढून सुमारे 82,384 अंकावर बंद झाला, तर NSE Nifty जवळपास 150 अंकाने वाढून 25,342वर बंद झाला. या वाढीमुळे गुंतवणूकदारांच्या संपत्तीत मोठी भर पडली आहे. या तेजीमागचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे भारत आणि युरोपियन युनियन यांच्यात झालेला मुक्त व्यापार करार FTA. या करारामुळे आगामी काही वर्षात भारताच्या निर्यातीत मोठी वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अंदाजानुसार भारत आणि युरोपियन युनियन यांच्यातील द्विपक्षीय व्यापारात 30 ते 40% वाढही होऊ शकते. विशेषतः ऑटोमोबाईल, फार्मास्युटिकल, IT, textile आणि अभियांत्रिकी क्षेत्रातील कंपन्यांना याचा मोठा फायदा हा होणार आहे. याच अपेक्षामुळे या क्षेत्रातील शेअर्समध्ये आज 1 ते 3% वाढही पाहायला मिळाली. जागतिक बाजारातून मिळालेल्या सकारात्मक संकेताचा देखील आजच्या शेअर बाजारांवर मोठा परिणाम झाला. अमेरिकेतील प्रमुख निर्देशांक कालच्या सत्रात 0.5 ते 1% वाढीसह बंद झाले, तर युरोपियन बाजार स्थिर राहिले. कच्च्या तेलाचा दरही आज ब्रेंट क्रूड $80 प्रति बॅरलच्या खाली राहिल्याने भारताच्या आयात खर्चाबाबत देखील दिलासा मिळाल्याचं चित्र आहे. आजच्या व्यवहारात बँकिंग क्षेत्र हे आघाडीवर राहिले. बँक निफ्टी सुमारे 300 अंकांनी वाढून 46,500च्या पुढे गेला. खाजगी बँकांचे शेअर्स 1 ते 2% वाढले, तर IT निर्देशांकातही जवळपास 1% वाढ नोंदवली गेली. ऑटो आणि मेटल क्षेत्रातही खरेदीचा ओघ दिसून आला. मिड कॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांक अनुक्रमे 0.8 ते 1% वाढले. यामुळे व्यापक बाजारालाही मोठे बळ मिळाले. दरम्यान गुंतवणूकदारांचे लक्ष आता 1 फेब्रुवारीला जाहीर होणाऱ्या केंद्रीय अर्थसंकल्पाकडे लागले आहेत. पायाभूत सुविधा, उत्पादन क्षेत्र आणि रोजगार निर्मितीसाठी मोठ्या घोषणा या अर्थसंकल्पात होण्याची शक्यता आहे. या अपेक्षेमुळे बाजारात खरेदीचा कल हा वाढलेला दिसत आहे. एकूणच भारत आणि युरोपियन युनियन यांच्यात व्यापार करार, जागतिक बाजारातील सकारात्मकता आणि बजेटपूर्व अपेक्षा यांच्या जोरावर आज सेन्सेक्स आणि निफ्टीने दमदार कामगिरी केली. तज्ज्ञांच्या मते हे संकेत कायम राहिल्यास बाजार येत्या काही दिवसात आणखी उंच पातळी ही गाठू शकतो. शेअर बाजारासोबत आज सुरक्षित गुंतवणुकीकडे देखील पाहिले गेले. आज सोने आणि चांदीच्या दरात मोठी वाढ पाहायला मिळाली.
देशांतर्गत तसेच आंतरराष्ट्रीय बाजारातील वाढती अनिश्चितता यामुळे गुंतवणूकदार सुरक्षित पर्यायाकडे वळत आहेत. याचा थेट फायदा हा सोने आणि चांदी अशा मौल्यवान धातूंना होताना दिसत आहे. आज सोन्याचा दर प्रति 10 ग्रॅम सुमारे 1,62,000च्या आसपास पाहायला गेला. तज्ज्ञांच्या मते सोन्याचा दर पुढील काळात 1,65,000 ते 1,67,000 प्रति तोळा इतका जाऊ शकतो. डॉलरची कमजोरी, मध्यपूर्वेतील तणाव, महागाईची भीती, व्याजदरांबाबत अनिश्चितता यामुळे सोन्याची मागणी ही वाढत आहे. चांदीच्या दरात देखील आज मोठी उसळी पाहायला मिळाली. चांदीचा भाव हा प्रति किलो सुमारे 3,80,000वर आहे. औद्योगिक मागणी आणि गुंतवणूकदारांचा वाढता कल पाहता चांदी लवकरच 4 लाख प्रति किलोचा टप्पा गाठू शकते, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. मात्र तज्ज्ञ गुंतवणूकदारांना सावध राहण्याचा सल्ला देण्यात येत आहे. मात्र तज्ज्ञ गुंतवणूकदारांना सावध राहण्याचा सल्ला देत आहे. सध्या हे दर उच्च पातळीवर असल्याने एक सोबत गुंतवणूक टाळून टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करणे अधिक सुरक्षित ठरेल, असे मत व्यक्त होत आहे. दागिने खरेदी करणाऱ्यांसाठी मात्र ही वाढ अडचणीची ठरत असून लग्नसराई आणि सणासुदीच्या पार्श्वभूमीवर खरेदी अधिक महाग झाली आहे. दरम्यान भारत आणि युरोपियन संघ याच्यातील FTAचा शेअर बाजारावर संमिश्र परिणामही दिसून आला. FTA जाहीर झाल्यानंतर काही निर्यातप्रधान क्षेत्रांमध्ये उत्साह असला तरी वाढती स्पर्धा आणि मार्जिनवरील दबाव यामुळे काही कंपन्यांचे शेअर घसरले. ऑटोमोबाईल क्षेत्राला याचा फटका बसला, तर मद्यनिर्मिती क्षेत्रात सुला वाईनयार्ड्स यांच्या शेअर्समध्ये देखील घसरण नोंदवली गेली. FTAमुळे युरोपियन कंपन्यांचा भारतीय बाजारात प्रवेश अधिक सुलभ होण्याची शक्यता आहे. यामुळे स्थानिक उत्पादकांवर या स्पर्धेचा दबाव वाढू शकतो. याच भीतीमुळे काही ऑटो कंपन्यांच्या शेअरमध्ये 4 ते 5 टक्क्यांपर्यंत घसरण ही दिसून आली. दुसरीकडे सी फूड, रत्ने, दागिने आणि ऑटो अँसिलरी कंपन्यांमध्ये खरेदीचा कल हा पाहायला मिळाला. आणि आता शेवटची मुंबईची भावनिक नातं असलेल्या एका महत्त्वाच्या बातमीकडे वळूया. मुंबईच्या विलेपार्ले परिसरातील गल्लोगल्ली पसरलेला बिस्किटचा गोड सुगंध आता इतिहास जमा होणार आहे. अनेक दशकांपासून कार्यरत असलेले पार्ले प्रोडक्ट्स कंपनीचा जुना कारखाना बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्या ठिकाणी लवकरच मोठे कमर्शियल प्रकल्प उभारण्यात येणार आहे.
पार्लेजी, मोनॅको, क्रॅकजॅक यासारखी उत्पादने अनेक पिढ्यांच्या आठवणीशी जोडलेली आहेत. मात्र बदलत्या काळानुसार आणि वाढत्या जागेच्या किमती लक्षात घेता उत्पादन युनिट शहराबाहेर हलवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या जागेवर अत्याधुनिक ऑफिस स्पेस आणि व्यावसायिक संकुल उभारले जाणार आहे. स्थानिक रहिवाशांसाठी हा निर्णय संमिश्र भावना निर्माण करणार आहे. एकीकडे आठवणींना निरोप, तर दुसरीकडे विकासाच्या नव्या शक्यता. एकूणच हा केवळ एका कारखान्याचा शेवट नाही, तर मुंबईच्या एका गोड आठवणीला दिलेला निरोप आहे. आपल्याला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Biz Danka चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.